गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक सव्वीस सुटला. लढत चालली सव्वीस वर.
सव्वीस पळतोय या मैदानातला.
सुंदर गाड्या धावताय, सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे.
लढत चालू आहे सव्वीस मध्ये. सुंदर अशा गाड्या पाहतायत. अलीकडे बाब्या आणि सर्जा, पलीकडे बादल आहे. सुंदर अशी गाडी पळते बाब्या आणि सर्जा.
अतिशय सुंदर.
मागणे दोन गाड्या आलेत.
गाडी क्रमांक सव्वीस चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावील गाडी आयतो जवानी प्रसन्न कुमारी अंकुरा अंकिता रणजित निंबाळकर, फलटण समाज सेवा तोडकर ही गाडी चालवी. त्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या विठ्ठल बोतकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीसाठी पात्र.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला फौजी ग्रुप बुलढाणा, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या पाहिला आणि डावीला आहे तुळजाभवानी प्रसन्न कुमारी.